पर्याय म्हणून आपली निवड असेल तर त्या नात्याचं ओझं वाहणं तिथंच थांबवलं पाहिजे. मोगऱ्यासारखी व्यक्ती आयुष्यात असली की तिचा दरवळ मनाला नेहमी सुखावत राहतो. विचारपूस करणारी हक्काची माणसं आयुष्यात असणं गरजेचं असतं. जग बदलायला वेळ लागतो, पण आपली माणसं बदलायला वेळ लागत नाही. कधीकधी नातं आणि व्यक्ती गमवायची नसते म्हणून प्रेमाला मैत्रीचं नाव देण्यात येतं. जशास तसं वागावं माणसानं, कारण समोरचा जोपर्यंत स्वतः दुखावला जात नाही तोपर्यंत त्याला दुसऱ्याचं दुःख चेष्टेचाच विषय वाटतो. योग्य वेळी न मिळणाऱ्या आवडत्या गोष्टी कालांतराने न पटणाऱ्या गोष्टींच्या यादीत सापडतात. समोरच्याला लायकीनुसार महत्त्व द्या, नंतर बोट चावल्यावर ओरडत बसू नका. ठाम राहा, नाहीतर तुमच्यात आणि त्या वाऱ्यावर उडणाऱ्या पाचोळ्यात काहीही फरक राहणार नाही. जीवनात वादळ येणं देखील आवश्यक आहे, तेव्हाच तर कळतं कोण हात सोडून पळतो तर कोण हात धरून चालतो. प्रत्येकाचं बोलणं मनावर घ्यायचं नाही. काहींना कोलायचं तर काहींना तोंडावर स्पष्ट बोलायचं. संयम ही कडू वनस्पती आहे, पण त्याची फळं नेहमीच गोड असतात. प्रत्येकाच्या आयुष्यात एक आवडती व्यक्ती असते, कुणाची सोबत तर कुणाची आठवणीत. तुमची परिस्थिती कोणाची मदत करण्याइतपत चांगली असेल तर जरूर करा, कारण दुनियेत तुम्ही धन कमवायला नाही तर कर्म कमवायला आलेले आहात. गर्दीत हरवण्यापेक्षा एकांतात हरवलेलं बरं. कुणी आपला शोध घ्यावा अथवा न घ्यावा, परंतु आपला भगवंत आपल्याला शोधून एकटं सोडत नसतो. सौंदर्याची कमतरता चांगला स्वभाव नक्की पूर्ण करतो, पण स्वभावाच्या कमतरतेला सौंदर्य कधीच पूर्ण करू शकत नाही. म्हणून स्वभाव परिपूर्ण असावा, सौंदर्य नव्हे. व्यक्ती महत्त्वाची असेल तर राग, अहंकार, द्वेष, चुका सगळं बाजूला ठेवता येतं, कारण आपल्या माणसामुळं सगळं काही माफ असतं. आयुष्याचे मार्ग तेव्हा सोपे वाटायला लागतात जेव्हा आपला जोडीदार समजवण्यापेक्षा समजून घेत असतो. स्वतःचा आधार स्वतःच असलं ना की नको तिथं खचून जाणं कधीच नशिबी येत नाही. कुणासाठी कोण यापेक्षा आपल्यासाठी आपण हे समजलं तर कदाचित डोळ्यातून येणारं पाणी नक्की थांबेल. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असला तरी नियतीनं मांडलेला डाव आणि नियतीनं ठेवलेला शेवट हा त्याला स्वीकारावाच लागतो. आशीर्वाद घेता येतील तेवढे घ्या, तळतळाट मात्र कुणाचाही घेऊ नका. आपल्या सुखाकरता इतरांना दुखवू नका.